नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण बघूयात पारंपरिक साऊथ इंडियन पद्धतीची अतिशय चविष्ट खमंग अशी पूड चटणी, कोणी पोडी चटणी, गन पावडर असंही म्हणतं. ही रेसिपी डोसा, इडली, उत्तप्पाबरोबर खायला खूपच छान लागते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. 2 चमचे इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि त्याच चमच्याने 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे दोन्ही डाळी आपल्याला खमंग असं मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आहेत. थोडासा त्याचा रंग बदलला की आपल्याला ह्यामध्ये तीळ ॲड करायचे आहेत. तर आपल्याला पूर्ण ही डाळ भाजून घ्यायची नाही, आधी थोडंसं 1-2 मिनटं डाळ भाजून झाली की त्यामध्ये आपण आता 1 चमचा तीळ घालणार आहोत. आता इथून पुढे आपल्याला डाळीचा रंग बदलेपर्यंत डाळ छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तीळ हे लगेचच भाजले जातात, त्यामुळे आपण उशिरा तीळ घातली आहे. आता बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनिटात छान आपली डाळ भाजली गेली आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये अगदी छोटासा चमचा 1 चमचा तेल घातलेला आहे आणि ह्यामध्ये आता आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. ते इथे मी बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे साध्या ज्या लाल मिरच्या तिखट असतात त्याही तुम्ही इथे वापरू शकता. तर आता त्याचबरोबर मिरची थोडीशी परतून झाली की इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायचा आणि भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. आणि आता आपल्याला कढीपत्ता छान खमंग आणि लसूण पूर्ण परतेपर्यंत, मिरची छान फ्राय होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. जवळपास 2 ते 3 मिनिटं आपण परतून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता छान आपलं लसूण, कढीपत्ता, मिरची छान फ्राय झालेली आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस काढून घेऊया. आणि आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे, अगदी पाव चमचा. हळदसुद्धा घालायची आहे पाव चमचा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि छान याची पूड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. रवा कसा असतो आपला रवा रवा त्याचप्रमाणे ह्याचं टेक्स्चर असतं. अशीच किती झटपट आणि सोपी ही चटणी आहे. अशी हवाबंद बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. अगदी महिना ते 1.5 महिना व्यवस्थित टिकते आणि इडली, डोसा, उत्तप्पा कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, खूप सुंदर लागते. तर आज मी इथे डोसे करत आहे, तर तुम्हाला डोस्याबरोबर मी दाखवते ही चटणी कशी वापरायची. डोसा करून घ्यायचा, त्यावर भरपूर अशी ही चटणी भुरभुरायची, वरनं तेलाची धार किंवा तुपाची धार सोडू शकता, बटरही लावू शकता. कशाबरोबरही ही चटणी खूप सुंदर लागते. अशा प्रकारे हा डोसा भरून झालेला आहे. तर इथे मी त्याचबरोबर चटणी, सांबार, बटाटा केलेला आहे आणि डोस्याला चटणी लावून घेतलेली आहे. खूपच टेस्टी लागते. तर तुम्हाला चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.